नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम मिरसाद आणि आज आपण एक खास मुलाखत घेणार आहोत. 2 डिसेंबर तो दिवस लोकशाहीचा, विश्वासाचा. सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत प्रभाग 6 मधील मायबहिणी, तरुण, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी आपला हक्क बजावला. मतदान पूर्ण झाले, पण आजही एकच प्रश्न, निकाल कधी? आणि उत्तर आहे 21 डिसेंबर. या दीर्घ प्रतीक्षेत जनतेच्या मनात जे भाव आहेत ते आज शब्दात मांडण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिंदे शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार, धनुष्यबाण या चिन्हावर लढलेल्या नेने सुनीता भागुजी उर्फ शिंदे. आपले मनापासून स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद असलम सर.
2 डिसेंबरला मतदान झालं. आज जवळपास 3 आठवड्याची प्रतीक्षा आहे. या काळात तुमच्या मनात काय चालू आहे?
हे दिवस माझ्यासाठी खूप भावनिक आहेत, कारण जनता निकालाची वाट पाहत आहे आणि मी त्यांच्या विश्वासाची.
निकाल थेट 21 डिसेंबरला. जनतेमध्ये उत्सुकता आहे, थोडी अस्वस्थता आहे. तुम्ही त्यांना काय सांगाल?
तर मनात एकच भावना आहे, कृतज्ञता. प्रभाग 6 मधील प्रत्येक मतदार ज्या विश्वासाने मतदानासाठी उभा राहिला, तो क्षण माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा सन्मान आहे. हा माझा एकट्याचा लढा नव्हता, हा माझ्या प्रभागातील जनतेचा आवाज होता.
या संपूर्ण प्रवासात तुमच्या सर्वात मोठा आधार कोण?
मी एवढंच सांगतो, थोडा संयम ठेवा. तुमचा निर्णय खूप मोठा आहे. तुमचा एक एक मत प्रभाग 6चं भविष्य ठरणार आहे. हा निकाल फक्त विजय पराजयाचा, हा आपल्या प्रभागाच्या आत्मसन्मानाचा निकाल असेल.
21 डिसेंबरला निकाल लागेल. निकाल काही असो, तुमचं पहिलं पाऊल काय असेल?
माझी जनता, माझ्या माय बहिणी, माझ्या प्रभागातील प्रत्येक घर आणि शिवसेना शिंदे पक्षा विकासाचा विचार आणि धनुष्यबाण चिन्हावरचा अढळ विश्वास. आम्ही सर्वप्रथम आपल्या प्रभागात येऊन देवाचं दर्शन घेऊ आणि आमच्या जनतेचे आभार मानू. जिंकलो तरी, हरलो तरी आमचं काम थांबणार नाही. प्रभाग 6ची सेवा अखंड सुरूच राहील.
शेवटी प्रभाग 6च्या जनतेसाठी तुमचा खास संदेश.
माझ्या माय बंधूंनो, माझ्या बंधूंनो, बहिणींनो, तुम्ही जो विश्वास आमच्या परिवारावर टाकलात तो आमच्यासाठी सत्तेपेक्षा मोठा आहे. 21 डिसेंबरला जो निकाल लागेल तो आपल्या प्रभागाच्या भविष्याचा असेल. पण एक गोष्ट आम्ही ठामपणे सांगतो, आम्ही तुमचे सेवक आणि कायम राहणार. धन्यवाद.
मतदान झालं आहे, जनतेत आशा आहे. डोळ्यासमोर 21 डिसेंबरची तारीख आहे आणि त्या दिवशी प्रभाग 6चा अंतिम फैसला होणार आहे. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS 24 तास. पुन्हा नवीन प्रश्न, पुन्हा नवीन आशा, पुन्हा नवीन दिशा. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS, आपल्या हक्काचं. मी आपला अँकर अस्लम बिसात आपली रजा घेतो. जय भारत.